शेतकरी मित्र नमस्कार. Jagdamb रोपवाटिका व फेसबुक पेजवरती आपलं स्वागत आहे. आज आपली रोपांची लागण चालू आहे. साडेचार बाय दोन म्हणजे साडेचार फूट सरी व दोन फुटावरती रोप याप्रमाणे आपली ही लागण चालू आहे. रोप लागण करताना काही किरकोळ चुका झाल्या तर त्याचा परिणाम उत्पादनावरती होऊ शकतो. म्हणजेच रोप जर व्यवस्थित बसले नाही तर त्याला मुळी लवकर सुटत नाही, रोप सेट होत नाही, रोप कालांतराने रोप वाळून जाते ते, मग त्याचा परिणाम उत्पादनावरती होतो. नंतर जरी रोपे सांधली तरी ते एकसारखे दिसत नाहीत, प्लॉट एकसारखा दिसत नाही, त्याच्यामुळे आर्थिक नुकसान, मानसिक त्रास ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्यासाठी रोप लागण करताना आपल्याला काही विशिष्ट काळजी घ्यावायची आहे. रोप लागण करण्या अगोदर एक दोन दिवस शेत भिजवून घ्या, त्यानंतर वापसावर आल्यावर शक्यतो रोप लागण करा. त्यामुळे ओली माती असल्यामुळे रोप व्यवस्थितरित्या दाबता येतं. तर ही लागण आपण कोरड्या मातीमध्ये केलेली आहे, ह्याला पाठीमागे सोड पाणी लगेच आपण देणार आहे. जर तुमचं ड्रिपने पाणी असेल तर शक्यतो रान भिजवून घ्या, कारण ड्रिपच्या पाण्यामुळे रान आवळत नाही. आता हे कोरड्यात लावल्यामुळे शक्यतो पहिलं सोड पाणी दिलं तर ती माती चांगली आवळते. हे अशा आपण एक कुदळीच्या साहाय्याने खड्डे घेतलेले आहेत व पाचटकुटी केल्यामुळे रानाला वाळवी लागू शकते. त्यासाठी खड्ड्यामध्ये फर्टेरा नावाचं कीटकनाशक वापरा किंवा लागण केल्यानंतर लगेच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी त्याला आळवणी घालणं गरजेचं आहे. हुमणी किंवा वाळवीचा प्रादुर्भाव होऊ शकतो पाचटकुटी केल्यामुळे. हे बघू शकता तुम्ही, आपण अशा प्रकारे दोन फुटावरती व्यवस्थितरित्या खड्डे घेतलेले आहेत. प्रकारे आपण रोप लावायचं आहे. खड्ड्यातील माती काढून व्यवस्थितरित्या रोप दाबायचं, वरून माती व्यवस्थितरित्या दाबली पाहिजे, त्यामुळे रोपाची मुळे चांगली जमिनीत सेट होतात.